रोटरचा चुकून दगड उडाला असेल म्हणून कडेचे मगात मी सांगितलं होता. अशफाक शेख पैलवान उपस्थित आहेत. अशुकार स्वप्नील गुरु उपस्थित आहे, त्यांचंही सरसे स्वागत आहे. नावापुरती लांग पकडायची पैलवान, कुस्ती रोखायला चड्डी पकडायची नाही, नोंद घ्या. जाहिरातवरचे पैलवान चला आतमध्ये आता. शिर्के सर पुढा, ओम शिर्के सर आतमध्ये. आणि सूरज गोपने ही कुस्ती मुसा मोतीराम वाघमोडे आत या कुस्ती लावण्यासाठी एकवीस नंबर मुसा मोतीराम वाघमोडे यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत आहे. कुस्ती लावण्यासाठी चला समोर, पंत द्या त्याला रोहन. गणेश पैलवान ती कुस्ती लावून घ्या. कुस्ती रोखायला चड्डी पकडायची नाही पैलवान, नावापुरती चड्डी पकडायची.
दगड लागला काय त्यांना?
कुस्ती सुटणार नाही आता इथून पुढे, नोंद घ्या. पंच कोण आहे त्या कुस्तीला लावून घ्या. रोहन पैलवान ती कुस्ती लावून घ्या. ओम शिर्के हात वरती कर. चला आतमध्ये शुक्रवार पेठ तालीम फलटण. आणि सूरज गोपने हात वरती कर. ढवळचा पैलवान आहे तेजस गोपने आणि सूरज गोपने, भावा भावाची जोडी. मुगटराव गोपने वस्ताचे चिरंजीव दोन्ही. त्यातला हा सूरज गोपने आखाड्यावरती आलेला आहे ढवळचा. महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडेंचा पट्टा. जाधव आणि केजगे, निले जाधव पिवळ्या रांगेचा आणि काळ्या रांगेचा नागेश गेजगे नात्या भुत्याचा. अशी कुस्ती पलीकडे चालू आहे. अजून काही झालेलं नाही, बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे. सोमनाथ भोसले पैलवान उपस्थित आहेत, उद्घाटकार, त्यांचंही सरसे स्वागत आहे. कुस्ती रोखायला चड्डी पकडायची नाही पैलवान, डावापुरती चड्डी पकडायची. बैलाच्या यसने पकडल्यासारखं दोघांना समोर चड्ड्या पकडल्या एकामेकाच्या कुस्ती रोखायला लागली. आपण कुस्तीतला लय तगडा पंच आहे ते. कल्याण गावडी तिथं पंच आहे.
काळा इमाम एकेकाळची सुप्रसिद्ध तालीम. प्रवीण यतकाळे आसूचा आणि सार्थक चव्हाण नातेपुते सातशे रुपये इनामाची कुस्ती लागते. प्रवीण यतकाळे हिरव्या लांगीचा आणि सार्थक चव्हाण काळ्या लांगीचा नात्यापुत्याचा इनाम रुपये सातशे रुपये इनामाला कुस्ती लागली. मैदान इकडं पैलवान पोर पाठीमाग जरा जरा आपण हो. आणि मुलतानी लावण्याचा प्रयत्न होता. सोनू सुळ, अभिमन्यू मदने, समीर शेख, पप्पू धडाक, करण भिडे, शान शेख, अमर सूळ, यश सालगुडे, तेजराज तांबे, जयदीप दळवी, आदित्य शिंदे, महेश खोपणे, ओंकार डोंबरे सातारा, गणेश करे बारामती, ओंकार तांबे बारामती, सखाराम तांबे ढवळ, ओंकार तांबे आणि ऋतिक सुळ. हो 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 आतवाडा बाहेर टाकला. ए पंच, ए पैलवान, कधी तालमी त्याला दूध दिलंस का प्याला तुझ्यातलं एखाद्या दिवशी त्याला नसेल तर? त्याला बदाम नसतील तर तो थंडाई पिता नाही, पण त्याला कधी दिली नसेल नाही मग पे माझ्यातली. इथं लय माया उफाळून येते. मगापासून मी सगळ्याला सांगतोय की का बोलतोय तर तसं वागाय शिकावं पैलवानाने, बरोबर का? तालमीत आलं की धड धड वड वड आणि काय काय सूचना करायच्या. आणि तालमीत आपला जोडीदार एखादा, प्रत्येकाची परिस्थिती सारखी नसते आणि एखाद्या वेळा असलं तरी चुकून कधी अन्याय वाचून नसतंय, पण मग म्हणणार नाही माझ्या पेटीत हाय तुला धर. नाव सांग तुझा. निरंजन गावडे आणि लखन चव्हाण नातेपुतेकर विजय झाला. नागेश गिजगे नातेपुते शंकर काळीचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी. पलीकडे चेतन पैलवान बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे. सूचना द्या त्यांना, कुस्ती सुटणार नाही, निकाली कुस्ती करावी लागणार आहे, नोंद घ्या. मंथन आणि बालाजी, रामा आणि सोनू, अनिकेत जय आणि दत्ता करे आणि मंथन गेजगे, विश्वजीत मदने, तेजस गोपने, सगळे तयार लागा. स्वराज आणि विजय, रामा आणि सोनू, मंथन आणि दत्ता. ओम शिर्के आणि सूरज गोपने अशी कुस्ती चालू झाली. वय, उंची, वजन दोघांचंही सारखं आहे. डाव्या पायाला निक्या परिधान केलेला सूरज गोपने ढवळचा, महाराज केसरी बापूदादा लोखंडेंच्या गावचं बोरगा. आणि दोन्ही पायाला काळा निक्या परिधान केलेला ओम शिर्के, शुक्रवार पेठ तालीम फलटण, राहुल सरकचा पट्टा. अशी कुस्ती. ऋत्विक सोळ सातारा, ऋत्विक तयारी लागायचे आपण. किरण भोई आला सुचा आणि रणजित पैलवान रणजित झंजे सदाशिवनगर. किती किती नंबर ती ऋतिकच्या जागेवर. बजरंग बबनराव खोमणे यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत आखाड्यावरती ते दहा नंबरची कुस्ती. किरण भोई विरुद्ध झंजे पैलवान सदाशिवनगर. माननीय श्री बजरंग बबनराव खोमणे यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत आहे.
तुम्हीच लावा. हॅलो, कुठे आहे?
कुणाल करचे आणि आदित्य गावडे,
येत आहे ना?
सूरज आणि ओम दोघांचा नाव लौकिक आहे. आपल्या नावाच्या नाव लौकिकाला साजेशी कुस्ती करायची. शबास. पट्टाला सूर मारण्याचा प्रयत्न होता गोपनीचा, तो जाणलेला आहे शिर्कीनं. पलीकडे आडव्या हाताची पकड आणि पंचाचा निर्णय. पंचाच्या सूचनेशिवाय आपण थांबायचं नाही पैलवान. शांतता आणि स्तब्धता. ऍडव्होकेट अजय खोमणे सर, आपणाला विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आत चला. दहा नंबरची कुस्ती लागते. रणजित झंजे हात वरती कर सदाशिवनगर आणि किरण भोई असो.
कुस्तीची सलामी होते. किरण भोई निळ्या लांगीचा वकील साहेबांच्या शुभहस्ते कुस्तीची सलामी झालेली आहे. आणि तांबड्या लांगीचा रणजित झंजे बलदंड ताकदीचा आणि दोन्ही पायाला काळ्या निक्याप लावलेला अक्की आणि रेखीव तब्येतीचा किरण भोई. किसन देवकाते पैलवान किसन देवकाते आखाड्यावरती यायचे आपण. इकडे झोळी झोळी बांधण्याचा प्रयत्न चालू आहे. गोपनीचा बचाव करतोय शिर्के आणि दरम्यान कुस्ती कडेला. माग सरकायचं नाही, माग ढकलायचं नाही, मधोमध कुस्ती करायची पैलवान. त्याग पलीकडे दोघाला सूचना द्या, वेळ द्या. इकडे झंजे विरुद्ध भोई अशी चालू झालेली आहे. दोघांनी हातात हात द्या, दोघांनी चला. हा चला कुस्ती करा. आणि इकडे गुणावरती कुस्ती चालू झाली. गुणावरती कुस्ती लागलेली यतकाळीची. सार्थक विरुद्ध प्रवीण आणि सार्थक चव्हाण नातेपुते. शंकर काळीचा पट्टा विजय झालेला आहे. सातशे रुपये नावातली कुस्ती आहे ती. कुस्ती रोखायला चड्डी पकडायची नाही. अभिमन्यू आलेला आहे. गाजवलं कुस्तीच्या माध्यमातून पदक मिळवून दिलं भारत देशाला एका कन्येनं, साक्षी मलिक तिचं नाव.
जा मी दाजी.
इकडे बराच वेळेला कब्जा घेतलेला आहे. पलीकडे अभिमन्यूचा कब्जा घेतलेला फलटणकरांना. पुढची कारवाई पाहिजे आता. अट्याक एकलंगी बसवलेली गोपनीनं, एकलंगी खासियत ऑलिम्पिक वीर सुशील कुमारची. स्वारी भरण्याचा प्रयत्न सूरजचा. सूरज गोपनी, तेजस गोपनी, भावाभावाची जोडी, गरीबावरची पोरं दोन्ही. मुकुटराव गोपनींचे चिरंजीव, ढवळगावचे पैलवान बजरंग नाना गावडे यांच्याकडून दोघांसाठी पलीकडे लहान पैलवानासाठी शंभर शंभर रुपये, अमोल भाऊ मधने यांच्याकडून शंभर शंभर रुपये. आणि गुणावरची कुस्ती लागते आता. जो पैलवान बाहेर जाईल त्याच्या पहिल्यांदा वॉर्निंग दिली जाईल का गुन्हा डायरेक्ट. हा, चड्डी पकडायची नाही, पाठीमाग सरायचं नाही. जो पाठीमाग सरेल त्याच्या विरोधात गुण दिला जाईल, नोंद घ्या. पाठीमाग सरणाऱ्याच्या विरोधात लगेच गुण दिला जाईल, नोंद घ्या. वॉर्निंग नाही, काही नाही. बच्चावात्मक कुस्ती करायची नाही, चड्डी पकडायची नाही, गुणावरती कुस्ती लागली. चला कुस्ती एक आत येऊ द्यात आता. पलीकडे बराच वेळ गणेश त्या दोघाला सूचना द्या. दोन मिनिटाची वेळ पलीकडे दिलेली आहे. कोण गुण घेणार? समोरचा काय करतो यापेक्षा मी काय करणार याला कुस्तीत फार महत्व असतंय. आणि हो केली तुकानी झाली माका. गदालोट मारण्याचा प्रयत्न होता त्याचा, तो हुकला आणि प्रतिस्पर्ध्यानं जागेवर चित मारला.